शेतकऱ्यांसाठी सात मार्च आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. खूप सारे शेतकरी मित्र व्हिडिओ पाहतात परंतु आतमध्येच कट करून जातात, त्यामुळे संपूर्ण बातमी पाहायला मिळत नाहीये. तर या व्हिडिओच्या शेवटी एक शेतकऱ्यांसाठी एक खुश खबर आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. राज्य सरकारने महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांचे सरसकट कर्ज माफ करावे, चरणसिंह राजपूत. राज्य सरकारने महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांचे सरसकट कर्ज माफ करावे. राज्यातील शेतकरी गेल्या चार वर्षापासून आर्थिक संकटात सापडलेला आहे. पहिले दोन वर्ष कोरोनामुळे पहिलेच हवालदिल झालेला आहे. तसेच दवाखाना खर्च, शेतीमालाचे पडलेले भाव, लॉकडाऊन, मुलांच्या शाळांची वाढलेली फीस, कापसाचे सोयाबीनचे पडलेले भाव, शेतकरी हा पूर्णपणे या कारणामुळे मेटाकुटीला आलेला आहे असं जे आहे ते त्यांचं म्हणणं आहे. तसेच दोन वर्ष आसमानी संकट, दुष्काळानं पिके अति पावसानं जे आहे ते पिकांचे नुकसान झालेले आहे, तर काही ठिकाणी दुष्काळामुळे नुकसान झालेले आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आज दिल्लीत शेतकरी येणारच. एम पी एस सीचा कायदा न करण्याचा सरकारचा हट्ट हा देशातील कृषी क्षेत्रातील कॉर्पोरेटरच्या हवाले करण्याचा कटाचा एक भाग असल्याचा आरोप करीत आहेत संयुक्त किसान मोर्चा अराजनिक प्रवक्ता सरवणसिंग पंधेर यांनी सहा मार्चला शेतकरी दिल्लीच्या जंतर मंतरवर जमणारच असं जे आहे ते म्हटलेले आहे. तसेच पाहायला गेलं तर सरकारने यालाही मनाई केली तर आंदोलनाचे पुढील नियोजन ठरवू असा स्पष्ट निर्धार व्यक्त केलेला आहे. मागण्या मान्य होईपर्यंत शेतकऱ्यांचे आंदोलन सुरूच राहणार असे आज जे आहे ते पत्रकारांसोबत बोलताना त्यांनी सांगितलेले आहे. सोयाबीनचे दर हमी भावापेक्षाही खाली, शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी, आयात धोरण मुळावर. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात ही पैसे जमा होणार आहेत. ती बातमी तुम्हाला पुढे पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ कुणीही कट करू नका, स्किप करू नका. तर चला सोयाबीन बाबत छोटी अपडेट पाहूयात. हंगामाच्या आरंभापासूनच दबावात असलेल्या सोयाबीनच्या दराने आता तर निच्चांक गाठलेला असून हमी भावाच्याही खाली दर घसरलेले आहेत. गेल्या तीन वर्षात यावर्षी सोयाबीनला मातीमोल दर मिळत असून सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी होत आहे. तसेच पाहायला गेलं तर सूत्रांच्या माहितीनुसार ब्राझीलमध्ये सोयाबीनच्या हंगामास सुरुवात झालेली असून तेथे पिके काढणी जोर जोमामध्ये सुरू आहे. त्यामुळे सरकारच्या आयात धोरणानुसार ब्राझीलमधून सोयाबीनची आयात मोठ्या प्रमाणात होऊन दर आणखी खाली येण्याची शक्यता आहे. तसेच पाहायला गेलं तर खाद्यतेलावर आयात शुल्कही नाही. दिवाळीनंतर बाजारपेठेतील खाद्यतेलाच्या मागणीत मोठी घट पाहायला मिळालेली आहे. तसेच तांदूळ पेंडच्या निर्यातीवरील बंदीला एक वर्षाचा मुदतवाढ देण्यात आलेली आहे. यामुळे सोयाबीनचे भाव वाढले तर सोयाबीनला निर्यात बंदी येऊ शकते अशी भीती असल्याने जे आहे ते सोयाबीनचे भाव जाणून बुजून दबावात ठेवले जात असल्याचे सूत्रांचे म्हणणे आहे.
राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अनेक दिवसांपासून प्रशि प्रतीक्षेत असलेला पीक विम्याबद्दल शासनाने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तसेच पाहायला गेलं तर उचललेले हे आता पीक विमा रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी सरकारने चांगले पाऊल उचलले असेही काहींचे म्हणणे आहे. तेहतीस टक्के नुकसान भरपाई झालेल्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा देण्यात आलेला होता. आता उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप राज्य सरकारकडून सुरू होणार आहे. तसेच पाहायला गेलं तर याबाबत सध्या राज्य सरकारकडून सूचनाद्वारे झालेल्या आहेत आणि पीक विमा कंपन्यांकडे पीक विमा रक्कम जमा करण्यास शासनाने सुरू केलेले आहे. जर पाहायला गेलं तर महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमधील विलंबित असलेला पीक विमा रक्कम आता वितरित करण्यात येणार आहे. तर अनेक दिवसांपासून पीक विमा वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना आता दिलासा देण्यासाठी राज्य सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. तसेच पाहायला गेलं तर राज्यातील पुढील दुष्काळात परिस्थिती पाहता आणि झालेल्या अतिवृष्टी नुकसान भरपाईपोटी उर्वरित पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांना देण्यास सुरुवात ही लवकरच होणार आहे असं जे आहे ते सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच एकंदरीत पाहायला गेलं तर तेहतीस टक्के जे आहे ते नुकसान भरपाई झालेल्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा आता देण्यात आलेला होता, आधी देण्यात आलेला होता. तर आता उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा जो आहे तो वाटप राज्य सरकारकडून आता सुरू करण्यात येत आहे. त्यामुळे आता शेतकरी वर्गामध्ये दिलासादायक वातावरण पाहायला मिळत आहे. आता एकाच वर्षात दोनदा पीक कर्ज उचलणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान. एकाच वर्षात दोनदा पीक कर्ज उचलणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलेल्या पाठपुराव्याला हे यश मिळालेले आहे. यांच्या पाठपुराव्यामुळे शासन निर्णयात शुद्धीपत्रक होऊन प्रोत्साहनपर अनुदान योजनेतील जाचक निकष आता शिथिल केले आहेत. जिल्ह्यातील चौदा हजार आठशे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदानापोटीची मिळणारी रक्कम पंच्याहत्तर कोटी रुपयांच्या घरात आहे. तसेच पाहायला गेलं तर प्रोत्साहनपर अनुदान योजनेतील जाचक निकषामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकरी हे अनुदान मिळण्यापासून वंचित राहत होते. गेल्या वर्षी पालकमंत्री मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कोल्हापूर जिल्ह्यात मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ठराव करून तो शासनास पाठवण्यात आलेला होता. तसेच ऊस पीक घेणाऱ्या शेतकऱ्यांवर कोणत्याही परिस्थितीत अन्याय होऊ देणार नाही या भूमिकेतून पालकमंत्री जे आहेत ते मुश्रीफ यांनी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्य उपमुख्यमंत्री व अर्थ विभागाकडे याबाबत पाठपुरावा केलेला आहे. चाळीस महसूल मंडळाबाबत शेतकऱ्यांसाठी आता खुशखबर आलेली आहे. आता कापूस दरामध्ये देखील वाढ झालेली आहे. कापूस दराची ही अपडेट आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी एक छोटेसे अपडेट पाहूयात. महाराष्ट्रातील चाळीस महसूल मंडळामध्ये म्हणजेच नाशिक, अहमदनगर, धुळे, बीड, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, नांदेड तसेच इतर काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा वितरणाची सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रातील अठरा जिल्ह्यांमध्ये पीक विमा वितरण सुरुवात होणार आहे. राज्यातील या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी तसेच अवकाळीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले होते. त्याचबरोबर सध्या दुष्काळाची परिस्थिती ही या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. अशामध्येच राज्य सरकारने या अठरा जिल्ह्यामध्ये पीक विमा रक्कम वितरित करण्यास सुरुवात करणार आहेत. मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये ही पीक विम्याची रक्कम देण्यात येईल. तसेच रब्बी पीक विमा रक्कम लागू होणार आहे आणि यामध्ये शासनाने प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगवेगळे रक्कम त्या त्या इन्शुरन्स कंपनीकडे सुपूर्द केलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. कापूस दरामध्ये चांगलीच वाढ झालेली होती. पुन्हा मागील दोन दिवसापूर्वी शंभर ते दोनशे रुपयांनी दर ढासळले होते, तर आता पुन्हा कापूस दर वाढलेले आहेत. तर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणावं लागेल. तर आपण पावतीसह बाजारभाव देखील पाहणार आहोत. तसेच जर पाहायला गेलंच तर अकोट जिल्हा अकोला या ठिकाणी आज कापसाला आठ हजार एकशे पाच रुपयांचा बाजारभाव मिळालेला आहे. म्हणजेच आठ हजाराच्या पुढे या बाजार समितीमध्ये कापसाचे दर सरकलेले आहेत. तसेच पाहायला गेलं पुढील पावती देऊळगाव राजाची आहे. इथे पाहू शकता सात हजार आठशे पन्नास रुपयांचा कापसाला बाजारभाव भेटत होता. तर शेतकरी मित्रांनो, आताही त्याच प्रकारचा बाजारभाव चालू आहे. मात्र दोन ते चार दिवसापूर्वी या ठिकाणी कापसाच्या दरात शंभर रुपयांची घसरण पाहायला मिळत होती, परंतु आता घसरण देखील पाहायला मिळत नाहीये. जर पुढील पावती पाहायला गेलं, पुढील पावती अकोट जिल्हा अकोला येथूनच आहे. या पावतीवर देखील आठ हजार शंभर रुपयांचा बाजारभाव पाहायला मिळत आहे. अजून एक पावती आहे, ते आहे मानवत या ठिकाणची. तर मानवत या ठिकाणी पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी सात हजार नऊशे रुपयांचा कापसाला दर भेटलेला आहे. जर पाहायला गेलं तर आता कापूस दरामध्ये झपाट्याने वाढ सुरू आहे. अशाच प्रकारे जर वाढ सुरू राहिली तर कापूस दर लवकरच आठ हजाराच्या पुढे जातील, म्हणजे आठ हजार पाचशे रुपयांचा टप्पा गाठतील अशी शक्यता पाहायला मिळू शकते. सोन्यासारख्या पिकांचे भाव का वाढत नाहीयेत? नाना पाटेकर. वैचारिक साहित्य महत्त्वाचे, भानुकाळी. बळीराजा आपल्या शेतमालामध्ये घाम गाळून सोन्यासारखेच अन्नधान्य पिकवतो. सोन्याचा भाव रोजच्या रोज वाढतो, मात्र आमच्या रोजच्या जगण्यासाठी आवश्यक असणाऱ्या आणि बळीराजाने पिकवलेल्या सोन्यासारख्या गहू तांदूळाचा भाव का वाढत नाही हा प्रश्न मला पडतो, असंही ते म्हणालेले आहेत. तसेच बळीराजाला हक्काचे दाम देण्याचा प्रयत्न करावा असे आवाहन नाना पाटेकर यांनी केले. दिंडोरी येथील अकराव्या मराठी शेतकरी साहित्य साहित्य संमेलनाच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. देशाला रोज अन्न देणाऱ्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे सरकारने दुर्लक्ष करता कामा नये. जर पाहायला गेलं तर दुर्लक्ष करणाऱ्या सरकारकडे काही मागू नका, सरकार कोणते हवे ते ठरविण्याची ताकद शेतकऱ्यांनी निर्माण करावी असे आवाहनही त्यांनी केले. शेतकरी साहित्य संमेलनाच्या उपक्रमाला नाम फाउंडेशनकडून दोन लाख रुपये देण्याची घोषणाही त्यांनी यावेळी केली. तसेच ॲड वामन चटप म्हणाले की शरद जोशींचे चतुर्गंज शेतीचे प्रयत्न सह्याद्रीच्या प्रकल्पातून पुढे नेले जात आहेत, असंही त्यांनी जे आहे ते सांगितलेले आहे. एक छोटीशी फायनान्शियल बातमी शेअर मार्केट म्हणजे स्टॉक मार्केटबाबत आलेली आहे. चार दिवसांची तेजी थांबली. सेन्सेक्स एकशे पंच्याण्णव अंकांनी घसरला. I T F C G शेअरची विक्री, तर I S F L फायनान्सचे shares वीस टक्क्यांनी घसरल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. रोजची रोज अशा प्रकारे अपडेटसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.